नमस्कार मंडळी, Adhyatma Subodh या आपल्या चॅनलमध्ये मी आपले स्वागत करते. आज आपण कात्यायनी देवीचा अत्यंत गुणकारी 100% फळ मिळणारा मंत्र पाहणार आहोत. आजकाल आपण पाहतो जगात विवाहासंबंधी प्रश्नाने अनेक लोक त्रस्त असलेले बघायला मिळतात. त्यामुळे मुलीचे किंवा मुलाचेही आईवडील अत्यंत काळजीत पाहायला मिळतात. तर मग अशावेळी काय करावे, कोणत्या देवीची उपासना करावी, काय देवाचं करावं, हा प्रश्न अनेक पालकांना पडतो. तर मग अशावेळी योग्य मार्ग सापडावा यासाठी बरेच जण अनेक उपाय करतात. प्रत्येकाच्या कुंडलीनुसार ग्रहांच्या दिशा किंवा इतर काही गोष्टी असे विविध अडचणी असतात. तर मग अशावेळी काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. तर चला तर मग आपण पाहूया कात्यायनी देवीचा अद्भुत फळ देणारा मंत्र. याची कहाणी अशी आहे की भागवत महापुराणात याचा उल्लेख आपणास पाहायला मिळतो. अनेक गोपी आपणास उत्तम वर मिळावा यासाठी कात्यायनी देवीची उपासना करीत, म्हणजे यमुनेत सकाळी स्नान करून तसंच ओल्या अंगानं या देवीचे पूजन करीत, नंतर या मंत्राचा पाठ करीत. तर यामुळे त्यांना प्रत्यक्ष भगवंताचीच प्राप्ती झाली. तर मग आपणही आपणास अनुकूल असा पती मिळावा यासाठी या मंत्राचा अवश्य पाठ करायलाच हवा. प्रत्येक मुलीच्या आपल्या आयुष्यात काही ना काही इच्छा असतात. तर मग आपल्यासाठी अनुकूल वर मिळावा यासाठी व पत्रिकेतील दोषांना योग्य मार्ग मिळून उत्तम ठिकाण येऊन योग्य पती लाभण्यासाठी या मंत्राचा पाठ प्रत्येक मुलीने अवश्यच करायला हवा. चला तर मग आता आपण मंत्र पाहूया. कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतं देवी पतिं मे कुरुते नमः. या मंत्राचा पाठ प्रत्येक मुलीने दिवसभरात एक माळ तर अवश्यच करावा. जास्त जमल्यास 11 माळा, 21 माळा अवश्य करून या देवीला मनोमन नमस्कार करून आपल्याला अनुकूल असा पती मिळावा या उद्देशाने देवीची मनोमन प्रार्थना करावी. कात्यायनी माता प्रत्येक मुलीला अवश्य फळ देईल. चला तर मग मंडळी, अशाच अनेक अनेक गोष्टी आपल्यासाठी जी उपयुक्त माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही काही मंडळींनी सबस्क्राईब केलं नाही तर कृपया पटकन जाऊन सबस्क्राईब बटनवर दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.